हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपली सुंदर अशी प्रसन्न सकाळची सुरुवात आता झालेली आहे. तर इथं मी कुंड्यांना पाणी वगैरे घातलं आणि त्यानंतर मग मी इथं आपली रोजची देवपूजा उरकून घेतली. तर आता नवरात्री सुरू असल्यामुळे आपण देवांना स्नान घालत नाही. तर इथं मी तुपाचा तेलाचा दिवा वगैरे लावून धूप दीपबत्ती उरकली आणि त्यानंतर मग आता इथं मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला बसलेली आहे. तर मी इथं दुपारी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला, कारण घरातील सर्व कामं उरकून मगच मी निवांत दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला बसते, कारण हा पाठ एका बैठकीमध्येच करायचा असतो आणि एकदा पाठ करायला बसलं की मग मी परत नाही उठत, पूर्ण पाठ करूनच उठते. तर आता तुम्हा सर्वांच्याही अशा छान छान सेवा चालूच असतील. दुर्गा सप्तशतीचे पाठ, ओटी भरणं, कन्यापूजन हे सर्व चालूच असणार आहे. तर तुम्हा सगळ्यांचेही नवरात्रीचे दिवस कसे चाललेत हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर मग मी दुपारी सप्तशतीचा पाठ करून जरासा आराम केला आणि मग मी संध्याकाळी दिवाबत्तीची तयारी केली. तर इथं मग मी संध्याकाळी आजकाल ना नवरात्री असल्यामुळे दोन्हीकडे दिवे लावते, एरवी मी एकच दिवा लावते डाव्या साईडला. तर नवरात्री सुरू असल्यामुळे मी आजकाल ना एक दिवसाआड हळदीचं लेपन करते आणि सकाळ संध्याकाळ
आणि छानशी अशी आपली आता पूजा झालेली आहे. असं सकाळ संध्याकाळ मग मी उंबरठ्याची पूजा करते आणि त्यानंतर मग मी इथं आपली दिवाबत्ती वगैरे रोजची करून घेतली देवापुढे. आणि मी इथं नवरात्री सुरू असल्यामुळे देवी आईची सकाळ संध्याकाळ रोज आरती घेते, छान अशी आरती घेतली. त्यानंतर मग मी ओटी भरायला गेले होते देवीची. आमच्या कॉलनीच्या पाठीमागेच एक कॉलनी आहे, तर तिथे हे देवी आईचं स्वरूप आहे. तर बघा किती सुंदर आहे मूर्ती ही, खूप छान सुंदर मूर्ती आहे देवी आईची. ती वाघावरती विराजमान आहे, शेरावाली. तर मग मी इथं छान असं देवी आईची ओटी भरून घेतली. तर इथं ना मग मी खणाने ओटी भरली. मी या नवरात्रीमध्ये म्हणजे दरवर्षीच मग मी 5 ओट्या भरते नवरात्रीमध्ये. एक ओटी मी अष्टमीला माझ्या कुलदेवीची भरते आणि अष्टमीलाच मी तुळजाभवानीची देखील ओटी भरते. इथं आमच्या घराच्या थोड्याशा 2 किलोमीटर जवळच तुळजा मातेचं मंदिर आहे, तर मी तिथंही ओटी भरते. आणि बाकीच्या 3 ओट्या ह्या मी एरवी भरते अष्टमीच्या अगोदर. 3 ओट्या मी अष्टमीच्या अगोदर भरते, ज्या आसपासच्या आपल्या कॉलनीच्या देवी आहेत तिथे. तर इथं मी दुर्गा माताची शेरावालीची ओटी भरत आहे.
तर इथं मी ब्लाऊज पीस म्हणजेच खणाने ओटी भरत आहे. तुम्ही ओटी साडीने भरू शकता, खणाने भरू शकता, जशी तुमची यथाशक्ती आहे तशी भरू शकता. बस आपल्या भक्तीचा भाव देवी यायला पाहिजे. आपण कशाने भरतोय हे महत्त्वाचं नाही. तर इथं मी शृंगाराचं सामान वगैरे, दक्षिणा वगैरे सर्व ठेवलं, श्रीफळ वगैरे ठेवून छान असं हळदी कुंकू ते लावून देवी आईची छान अशी ओटी भरली आणि खूप छान ओटी माझ्याकडून देवी आईनं भरून घेतली. तर आज सहावा दिवस आहे आपल्या नवरात्रीचा आणि आजचं देवी आईचं स्वरूप हे कात्यायनी आहे आणि आजचा रंग राखाडी होता, त्यामुळे बघा देवी आईला ना किती सुंदर राखाडी कलरची साडी नेसवलेली आहे. तर खूप छान दर्शन झालं माझं देवीचं. आणि त्यानंतर ना मग मी अजून एका देवीची ओटी भरली. तिथंच आमच्या कॉलनीमध्ये पुढे आणखीन एका देवीचं मंदिर आहे, तर तिथंही मी ओटी भरली. तर ही ही देवी दुर्गा माताच्या स्वरूपात आहे, शेरावाली वाघावरती स्वार आहे. देवी आईच्या मूर्त्या जरी वेगळ्या वेगळ्या असल्या, त्यांचं रूप जरी वेगळं वेगळं असलं तरी तत्व हे एकच आहे. आणि जेव्हा तिनं महिषासुराचा किंवा राक्षसांचा वध केला होता तेव्हा तिने वेगवेगळे रूपं घेतले होते, तत्व हे एकच होतं. त्यामुळे आपल्याला जेवढ्या होत्या होईल तेवढ्या या नवरात्रीमध्ये देवीच्या सेवा करायला हवेत, कारण या नवरात्रीमध्ये देवी आईची शक्ती खूप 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 जास्त जागृत असते. तिचा आशीर्वाद आपल्याला खूप छान मिळतो. तर आई परमेश्वरीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभावा म्हणून खूप छान छान सेवा तुम्ही नवरात्रीमध्ये सगळ्यांनी करा. आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, आपले मुलं बाळं सुखात राहावे म्हणून देवी आईच्या जितक्या सेवा करता येतील तितक्या नक्की करा. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. आता नवरात्रीमुळे शूट करायला जास्त वेळ भेटत नाही म्हणून छोटेसेच आपले व्हिडिओ येत आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.